नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. महाराष्ट्रातील शिक्षकांसाठी आजची मोठी Good News आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. हायकोर्टाचा मोठा दिलासा, उच्च न्यायालयाचा नेमका काय निर्णय आहे पहा व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण मित्रांनो चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी यंदाचे हे वर्ष विशेष खास ठरले आहे. विशेषतः राज्यातील शिक्षकांसाठी तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी हे वर्ष अधिक महत्त्वाचे आहे. या वर्षात राज्याच्या शिक्षण विभागाकडून अनेक मोठमोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत. तसेच काही निर्णय शिक्षण विभागाला मार्गीही घ्यावे लागलेत. दरम्यान गेल्या अनेक काळापासून रखडलेल्या बदली प्रक्रियेला देखील शिक्षण विभागाने गती दिली. दरम्यान याच राज्यातील शिक्षकांच्या बदल्याबाबत एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. या संदर्भात उच्च न्यायालयातून एक महत्त्वाचा निकाल समोर आला आहे. बदली नको असलेल्या शिक्षकांना आता जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे सीईओ यांच्याकडे थेट अर्ज करण्याची मुभा मिळालेली आहे. या अर्जावर सीईओंनी 30 दिवसात योग्य निर्णय घ्यावा असे आदेश औरंगाबाद खंडपीठाने दिले आहे. सप्टेंबर महिन्यात राज्यभरात लाखो शिक्षकांचे बदली आदेश जारी करण्यात आले होते. याला विरोध करून शेकडो शिक्षकांनी ॲडव्होकेट सुरेश पाकडे व ॲडव्होकेट निलेश देसाई यांच्यामार्फत उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्या होत्या. न्यायमूर्ती रवींद्र घुगे व न्यायमूर्ती अश्विन भोबे यांच्या खंडपीठासमोर या याचिकांवर सुनावणी झाली. न्यायालयात असा मुद्दा मांडण्यात आला की अनेक शिक्षकांनी बदली नको आहे, काहींनी बदली मान्य केली आहे तर काही शिक्षक तटस्थ आहे. या सर्व बाबींची नोंद घेऊन खंडपीठाने शिक्षकांना अर्ज करण्याचा अधिकार दिला. सीईओने घेतलेल्या निर्णयावर शिक्षकांना समाधान न झाल्यास ते विभागीय आयुक्तांकडे अपील करू शकतात. अपीलही 30 दिवसात निकाली काढण्याचे निर्देश न्यायालयाने दिले आहेत. महत्त्वाचे म्हणजे शिक्षकांच्या अर्जावर अंतिम निर्णय होईपर्यंत त्यांची बदली स्थगित राहणार आहे. त्यामुळे बदली टाळू इच्छिणाऱ्या शिक्षकांना मोठा दिलासा मिळणार आहे. न्यायालयाने प्रशासनाला फटकारत असे स्पष्ट केले आहे की शैक्षणिक वर्ष सुरू असताना शिक्षकांच्या बदल्या करणे अयोग्य आहे. यामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रक्रियेवर परिणाम होतो. या निर्णयामुळे राज्यातील हजारो शिक्षकांना दिलासा मिळेल. तसेच प्रशासनालाही शिक्षकांच्या विनंतीनुसार योग्य निर्णय घेण्याची जबाबदारी पार पाडावी लागणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.